आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
वार्डात घंटागाडी येत नसल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 13मधील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, एकता नगरसह विविध भागातील कचरा संकलनासाठी 5-5 दिवस घंटागाडी येत नसल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. परभणी शहर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष देऊन प्रभागात घंटागाड्या दररोज पाठवून प्रभागात स्वच्छता मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकांनी आज दिनांक 18 मे रविवार रोजी केली आहे.
मी प्रभाकर लंगोटे, रमाबाई आंबेडकर नगर येथे राहतो. रमाबाई आंबेडकर नगर, पांडुरंग नगर, संजय गांधी नगर, आंबेडकर नगर या आणि इतर प्रभाग 13च्या वसाहतीमध्ये 5-5 दिवसापासून घंटा गाड्या कचरा संकलन करण्याकरता येत नाहीत. तसेच काढलेला कचरा कुप्पे 8-8, 10-10 दिवस उचलण्यात येत नाहीत. त्यामुळं काढलेला कचरा पुन्हा नालीत जातो आणि अस्वच्छता निर्माण होते. यामुळे आम्ही अगदी त्रासून गेलेलो आहोत.
मी अनिल कांबळे, प्रभाग क्रमांक 13मधील रहिवासी असून इथे 5-5 दिवस किंवा 8-8 दिवस घंटागाड्या येत नाहीत आणि काही महानगरपालिकाचे कर्मचारीसुद्धा नाली काढण्यासाठी येत नाहीत. त्यामुळे सर्वत्र घाण पसरलेली आहे आणि आमची मागणी हीच आहे की महानगरपालिकेने येऊन स्वच्छता नियमित करावी अशीच मागणी आहे.
नियमितपणे केली पाहिजे.
संदीप शिंदे यांचा परभणीत प्रचार दौरा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित शक्ती सहकारी औरंगाबादची पंचवार्षिक निवडणूक 20 मे रोजी होत असून महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे हे आज दिनांक 18 मे रविवार रोजी परभणी शहरात प्रचार दौऱ्यावर आले होते. तसेच परभणी आगारास भेट देऊन मतदारांना आवाहन केले. मागील 66 वर्षापासून ही संस्था ST कामगार संघटनेच्या आधिपत्याखाली काम करत असून पारदर्शकपणे संस्थेचे काम सुरू असल्याचे मत अध्यक्ष संदीप शिंदे यांनी व्यक्त केले व पुढे बोलताना सांगितले की येत्या 20 मे रोजी महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या सर्व 17 उमेदवारांना बस या निवडणूक निशाणीवर शिक्का मारून विजय करावे. यावेळी गोविंद वैद्य, उमेदवार जयश्री रोकडे, संदीप प्रधान, ज्ञानेश्वर पवार, ज्ञानोबा साबळे, राम तिडके, आकाश मुळे, आगडे दादासह ST कर्मचारी उपस्थित होते.
कौसडी गावात 2 टँकरने पाणी पुरवठा सुरू. जिंतूर तालुक्यातील कौसडी गावात जिल्हा प्रशासनाच्या वतीने पाण्याचे 2 टँकर सुरू करण्यात आले आहे. गावाची लोकसंख्या अंदाजे 12,000 असून एप्रिल महिन्यापासून गावात तीव्र पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांना रोजच्या गरजासाठी देखील पुरेसे पाणी मिळत नसल्यामुळे अवस्था वाढत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने 2 टँकर सुरू केले आहेत. प्रशासनाच्या या निर्णयामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरीही ज्या भागात मोठे टँकर जात नसल्याने त्या भागातील ग्रामस्थ पाण्यापासून वंचित राहत आहे. वंचित राहिलेल्या ग्रामस्थांना पाणी मिळावा म्हणून प्रशासनाने 2 छोटे टँकर सुरू करावे किंवा मोठ्या टँकरने पाणी गावातील विहिरीमध्ये सोडावे. पाण्यापासून वंचित राहिलेले ग्रामस्थ विहिरीमधून शेंदून पाणी नेतील. 2 टँकर पुन्हा सुरू करावे किंवा टँकरद्वारे विहिरीमध्ये पाणी सोडावे अशी ग्रामस्थांची मागणी होत आहे. पाणी टंचाईचा प्रश्न कायमस्वरूपी केव्हा मार्गी लागणार? अनेक वर्षापासून कौसडी गावात नळ योजना नाही. सन 2014 ते 2019 पर्यंत उन्हाळ्यामध्ये 16 गाव पाणी पुरवठ्यामार्फत निवडी धरणाचे पाणी गावातील विहिरीमध्ये सोडण्यात येत होते. मागील 2 वर्षापासून जलजीवन योजनेचे काम गावात सुरू करण्यात आले आहे, परंतु ते काम देखील बोगस झाले व अद्यापर्यंत पूर्ण झाले नाही. या उन्हाळ्यात तरी जलजीवन योजनेचे पाणी मिळेल अशी आशा ग्रामस्थांना होती, परंतु ग्रामस्थांच्या आशेवर पाणी फिरले. मागील अनेक वर्षापासून गावातील 4 खाजगी बोरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. प्रत्येकी एक कुटुंबाला 300 रुपये महिना आकारले जाते. ते देखील बोर एप्रिल महिन्यापासून बंद पडले आहे. हज यात्रेकरूंचा राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे सत्कार. मक्का मदिना हज यात्रेसाठी जिंतूर तालुक्यातून जाणाऱ्या मुस्लिम बांधवांचा जिंतूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सुरेश भैया नागरे यांच्या मार्गदर्शनात हज यात्रेसाठी जाणाऱ्या शेख मकसूद शेख लाल, इर्शाद खान, शब्बीर खान, शेख रशीद, शेख करीम, शेख नज़ीर, शेख बशीर, शेख जावेद, शेख अहमद, खैसर मियाँ देशमुख, सय्यद नईम, सय्यद अमीन, सय्यद जमील, सय्यद रोशन, सय्यद रऊफ, सय्यद पाशा, सय्यद हफीज़, सय्यद जुबेर, शेख इसराइल, शेख गफूर, इरफान गुल मोहम्मद वाया या हज यात्रेकरूंचा सत्कार त्यांच्या घरी जाऊन करण्यात आला. जिंतूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हज यात्रेकरूंचा घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधण्यात आला. आपल्या भारत देशात सुख, समृद्धी, शांतता राहावी तसेच जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी हज यात्रेकरूंनी प्रार्थना करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी नानासाहेब राऊत, लक्ष्मण बुधवंत, अविनाश काळे, राजेंद्र नागरे, संतोष आंधळे, उस्मान खान पठाण, जाबेर मुल्ला, अन्शर लाला, तहसीन देशमुख, युवराज घनसावंत, अमीन लाखानी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. रागाच्या भरात गळफास घेऊन तरुणीची आत्महत्या. काम करायला सांगितल्याने राग येऊन रागाच्या भरात तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना परभणी तालुक्यातील हिंगला येथे 17 मे रोजी घडली. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली. निकिता रनेर, वय वर्ष 20 असे मयत तरुणीचे नाव आहे. याबाबत प्रभाकर आबादगिरे यांनी खबर दिली आहे की निकिता हिला शेतात काम करण्याचा कंटाळा येत होता. तिला कोणी काम करायला सांगितले तर राग येत होता, म्हणून तिने रागाच्या भरात पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली असावी अशी खबर देण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. ST बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत सोन्याचे लॉकेट लंपास. बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या गळ्यातील 12 ग्राम वजनाचे सोन्याचे लॉकेट लंपास करण्यात आले. सदर घटना 17 मे शनिवार रोजी दुपारी 2:30च्या सुमारास परभणी शहरातील बसस्थानकात घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनंदा कुलकर्णी यांनी तक्रार दिली आहे की ते मुलीला भेटण्यासाठी सेलूला जाण्याकरिता परभणी येथील बसस्थानकात आल्या. बसमध्ये चढत असताना झालेल्या गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील 40,000 रुपये किमतीचे 12 ग्राम वजनाचे सोन्याचे लॉकेट लंपास केले. चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर सुनंदा कुलकर्णी यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. तपास police head constable Hanumant Anantpure करत आहे. दरम्यान परभणी येथील नवीन बसस्थानक सुरू झाले आहे. लगनसराईमुळे बसस्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी होत आहे. याच गर्दीचा फायदा घेत चोरटे प्रवाशाजवळील सोन्याचे दागिने, मौल्यवान वस्तू, मोबाईल लंपास करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.